घाबरायचं नाही. हे बघ, हे आहे ना, हे हाताने फक्त काय हे असं करायचं, ह्याला काय गरम जास्त लागत नाही.
हां. ओके. हां.
हे झालं सा हे माझ्या सासरी जेव्हा माझे आजोबा आले होते ना, तेव्हा माझ्या सासूने बनवले होते. एवढे त्यांना आवडले, एवढे त्यांना आवडले ना, तर खरोखरच ते बोलतात
नमस्कार मंडळी, मी मृणाली आणि आज तुमचं स्वागत थांबा थांबा थांबा.
मनापासून स्वागत.
नमस्कार मंडळी, मी मृणाली आणि आज तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन रेसिपीच्या ब्लॉगमध्ये. आज आम्ही बनवणार आहोत सात कप्प्याचे घावणे. तर ही जी रेसिपी आहे आमची, ती आमची परंपरेपासून चालत आलेली रेसिपी आहे. माझ्या सासूबाईंना त्यांच्या सासूबाईंनी शिकवलेली आणि आज त्या मला शिकवणार आहेत.
बरोबर. हम्म.
चला तर मग बघूयात कसे बनतात सात कप्प्याचे घावणे.
सात कपाचे घावणे. चला बघूया. रे
तर आम्ही सर्वप्रथम इथे घेतलेलं आहे सारण बनवण्यासाठी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे एक वाटी, दोन वाटी म्हणजे एक अख्खा नारळ किसून घेतलेला आहे.
दोन वाटी. हां हां बरोबर.
इथे एक वाटी गूळ किसून घेतलेला आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत सारणामध्ये टाकण्यासाठी. इथे वेलची पूड आहे आणि आपलं घावण्याचं पीठ जे आपण साधे घावणे बनवतो ना त्याच घावण्याचं हे पीठ आहे. म्हणजे आपण जे आपले नॉर्मल तांदूळ असतात ते घरघंटीवरून दळून आणलेलं पीठ आहे आणि आपलं चवीनुसार मीठ.
हम्म. मीठ बस.
तव्यामध्ये सारण बनवणार आहोत. जे आपलं सात ग सात कप्प्याचे जे घावणे आहेत त्याच्या आतमध्ये आपल्याला जे सारण भरायचं ते आपण बनवणार आहोत.
हे मोदकाचंच सारण आहे, दुसरं काय सारण नाही आहे ते कारण हां मोदकासाठी बनवतो तोच सारण आहे.
हां बरोबर. हे जे आपण मोदकासाठी जसं बनवतो ना तेच सेम सारण आहे. तर आपण आधी सर्वात आधी एक चमचा तूप घेऊ.
हम्म. बस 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 बस.
जसं तुम्ही मोदकाला बनवता तसंच तुम्हाला सेम तसंच बनवायचं आहे.
सेम सेम तसंच. तुम्हाला गोड बीड जसं पाहिजे त्याचप्रमाणे घ्या.
हां
अजून गूळ पाहिजे तरी पण घ्या, असं काय नाही त्याच्यात.
हां.
सारण मोदकाचंच. वेलची पावडर आणि ते थोडंसं टाक आणि त्याच्यावरती झाकण ठेव. झालं. हं. हं. चवीनुसार जरासं मीठ टाकलंस तरी पण चालेल, असं काही नाही. हां टाक थोडं.
आपण इथे वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया
हं. थोडंसं न एकदम हां चवीनुसार थोडंसं बस.
आणि चवीनुसार मीठ.
आणि ते हलवून त्याच्यावरती वाफेवरती ठेवते.
हे सगळं एकत्र करून घेऊ आपण.
हं. चांगलं ते
आणि हे सारण जेवढं सुकं असेल ना तेवढं ते घावण्यामध्ये व्यवस्थित राहतं.
झालं, मस्त होतं. हां आता थोडं हां थोडं झाकण ठेवून दे बस.
आता ह्याला पाणी सुटतंय. आता आपण थोडा वेळ झाकण ठेवू आणि गॅस स्लो करून ठेवू.
स्लो करून ठेवूया. हां आता हे घे पीठ, घावण्यांचं पीठ घे तयार करायला. ते चाळून घेतलेस ना पीठ हे?
हां, आपण आता हे पीठ जे आहे घावण्याचं ते चाळून घेतलेलं आहे.
हां मग हे पीठ आहे घावण्यांचं. हे घरघंटीचं, चक्कीच्या पिठावरती येणार नाहीत घावणे अजिबात. घरघंटीचंच पीठ पाहिजे हां तांदळाचं.
घरघंटीचं तांदळाचं पीठ.
आणि हे रेशनच्या तांदळाचंच आहे.
हां, तर आपण
घे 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 वाटीभर पूर्ण चालेल.
दोन वाटी आपण पीठ घेतलेलं आहे इथे.
हम्म. हां, ते त्याला चवीनुसार मीठ टाकायचं, म्हणजे मीठ टाक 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 अजून चालेल. हां, कारण त्याला चव आली पाहिजे. अजून थोडं टाक, एक चमचभर तर मीठ आलं पाहिजे त्याच्यामध्ये व्यवस्थित, म्हणजे छान लागतं. हां, आता भिजव चांगलं. बस बस बस. हं. भिजव भिजव.
थोडं
घे पाणी, एक तांब्याभर तर पाणी घे, नंतर थोडं अजून लागेल त्याच्यामध्ये, कारण मीडियम ठेवायचं आहे ना ते पीठ. पिठामध्ये एकदम नॉर्मली पीठ व्यवस्थित असं मळून हे करून घेतलं पाहिजे. हां, असं. आणि असं करून म्हणजे व्यवस्थित, हां असं म्हणजे जास्त पातळ नाही झालं पाहिजे, असं मीडियम झालं पाहिजे. आता हे मस्त झालं एकदम, टेन्शन नाही. हां, आता हे बघ सारण बघ अगोदर झालं आहे का हे पीठ मस्त, त्याच्यात गाठी नाही आहेत ना?
हम्म.
हां, बस बस बस, गुठली नको आहे.
नाही, अजिबात गुठळ्या नाही.
हां बस. सारण आपलं तयार आहे आणि एकदम छानपैकी असं सुका सडसडीत झालं पाहिजे सारण. आणि घावण्यांचं पीठ पण तयार आहे. आता आपण पटकन घावणे तयार, सात कप्प्याचे घावणे करायला तयार करू. चला,
तर भिडा घेतलाय, आता भिड्यावर आपण घावणे हे करून घेणार आहोत, परतून घेणार आहोत.
हे याच्यावर ते काय त्याला म्हणतात, फॅनवरती नाही होत, हे भिड्यावरतीच घावणे छान होतात असं.
हां, घावणे हे भिड्यावरतीच छान होतात. हे जे आपले नॉनस्टिकचे जे तवे असतात त्याच्यामध्ये घावणे होतात, पण ते आपली तशी जी भिड्याची जी चव आहे ती त्याला येत नाही.
त्याच्यावरती ते पलटी होत नाही, तशी नाही, आणि पलटी पण होत नाहीत पटापट, जाळीदार होत नाहीत, जाळीदार होत नाही.
हां, बरोबर, परतत पण नाहीत ते, जाळीदार होत नाहीत.
ह्याला तर ते तेल लावू बघू, तेल लाव थोडं.
बरोबर. आता हे आपलं भिडं थोडं तापलं ना की त्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊ.
हां, तेल लाव चांगलं, चांगलं व्यवस्थित लाव तेल, सगळीकडून व्यवस्थित लावून घे.
आता आपण इकडे हे ब्रश वापरतोय रबराचं. गावी आमची आजी हे नारळाची किशी किंवा आपल्या केळीचं सोप असायचं त्याच्याने हे करायचं.
गावचं नारळाचं आहे. हां हां, त्याच्याने करायचं बरोबर. काही जण कांदाचं पण हे करतात, कांद्याने पण, म्हणजे
कांदा, हा कांदा सुरीला लावून तो असा त्याने तेल लावून घेतात, चांगलं राहतं.
कांद्याने उलट भिडा चांगला राहतो खरं म्हणजे.
ठीक आहे, तुम्हाला जे शक्य असेल तुम्ही घेऊ शकता.
आणि ह्या भिड्याला घेतला ना नवीन, तर त्याच्यामध्ये पहिला कांदा करपवा, तरच तो भिडा चांगला होतो, असं आहे ह्याच्यामध्ये. बघ झालं का गरम?
आता तेल तापलेलं आहे.
तापलाय तापलाय मस्तपैकी.
हां, तुम्ही पहिला तुम्ही टाकून.
आता घावणा टाकून घे.
आता मम्मी आपल्याला दाखवतील घावणे कसेही करतात.
हे ना चांगलं असं चरचरलं पाहिजे घावण्यांचं.
आणि व्यवस्थित त्याच्यावरती हां तो पूर्ण घावणा झाला पाहिजे त्याचा एकदम.
म्हणजे ह्याची पहिला जो आपण थर बनवणार तो पूर्ण करून. ओके.
आणि त्याच्यावरती झाकण ठेवून त्याला जरा हे करायचं व्यवस्थित. आणि आता हे असं एक पूर्ण झालं आहे ना हे, तर ह्याच्या ह्या साईडला आहे ना थोडंसं म्हणजे ह्याच्यातलं हे टाकायचं सारण.
हम्म, हां. सारण. आणि हे सारण ना आपण जास्त करपवलेलं नाहीये, मीडियम हे केलेलं आहे, कारण ते घावण्यामध्ये गेल्यावर पण ते थोडं शिजणार आहे, अजून गरम होणार आहे.
हां, म्हणजे एकदम मीडियम ठेवायचं, म्हणजे छानच होतं. हा पहिला झाला हां आपला.
हां, म्हणजे पहिला थर तयार झालेला आहे.
हे बघ, हे मस्तपैकी पलटी होते. हे बघ, ह्या साईडने असं तेल लाव आणि ह्याला दुसरं हे असं हे करून हे तू टाक. धर धर, टाक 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 तिकडे असं. टाक असं चालेल, टाक टाक टाक. हां हां बस. आता झाकण ठेव परत त्याच्यावरती थोडं. हे जरा हे वाफायला पाहिजे पाच मिनटं. वाफलं तर म्हणजे ते सफेद नाही दिसत असं मस्त होतं.
हम्म. पटकन परततात पण.
हां, पलटी होतं. वरती थोडं सारण टाक.
सारण टाकू.
हां, हाताने जरी सोडलंच तरी चालेल असं काही चम, आणि हाताने टाकून पसरवलंच तरी पण चालेल, असं काही नाही.
हां हां,
म्हणजे जास्त जास्त पडत जाते ना, थोडं थोडं हे करून टाक असं. हेच आहे ना, हां हेच पसरव असं सगळ्यावर. आता इकडचं हे इकडे पलटी कर, म्हणजे हा दुसरा कप्पा झाला आपला. हा नको, हां हां हा पलटी कर.
हा इकडून हे करून.
हां, इकडून इकडे पलटी कर, कर पलटी.
हां.
होणार ते मस्तपैकी. बस. हां असं. हा दुसरा झाला. आता आपण तिसरा टाकतो. हे घे, तेल घे.
हम्म. तो करा, तो करत
हां बस,
आणि जेवढे पातळ असतील ना तेवढे कुरकुरीत छान लागतात.
चांगले. हां हां, आता टाक त्याच्यावरती.
ही सेम प्रोसेस तुम्हाला सात वेळा करायचे करायचे.
सात वेळा सात कप्प्याचं घावणं असं बस.
कोणी नऊ कप्पे करतं, कोणी सात कप्पे करतं.
जास्तीत जास्त सातच कप्प्याचा होतो, कारण तो खूप जाड होतो ना, आठ नऊ कप्पे.
सातच. हां, हो, आपल्या कोकणात तर सात कप्प्याचंच करतात.
आपले घावणे चांगले पलटी होतात, टेन्शन नाही आपल्याला. हा बस, मस्तपैकी एकदम छानपैकी पलटी झाली.
सारण ना बाहेर येता कामा नये.
हां, छान झालं एकदम. हां कर. आपल्या घावण्यांची रेसिपी प्रॉपर एकदम सुंदर आहे, मस्तपैकी.
<laughs>
हे ह्या घावण्यांचं काही पीठ ठेवायला नको आहे, लगेच बनवायचं आणि लगेच करायचं त्याला, काही ठेवून बिवून करायचं नाही.
हम्म, लगेचच.
याच्यात तुम्ही कांदा मिरची कसंही काही टाकून केलं तरी पण चालतं.
हम्म,
घावणे एकदम पण भिडाच्या याच्यावरतीच छान येतात ते घावणे.
छान होतं.
असं गोड असं चवीनुसार आहे ते, असं काय आपल्याला जेवढं पाहिजे तसं गोड करा.
हम्म.
तिकडे इकडे हाताने हा असं मस्त पैकी एकदम छान झालं. हा पाचवा कर तेल लाव.
आपले पाचवा चालू.
चार कप्पे झाले, पाचवा आहे. झाकण अगदी प्रत्येक वेळेला ठेवायचं, कारण ते मग पिटाळल्यासारखं होत नाही आहे.
हम्म. हो.
झाकण पाच मिनटं तरी दोन मिनटं तरी ठेवलं पाहिजे व्यवस्थित. बस, मस्त झालं एकदम. तेजी तू सांगा लास्टला ही माझ्या आजीची रेसिपी आहे म्हणून सांगा, कारण हे आजोबांना खूप आवडायचं आषाढी एकादशी, कारण ते पंढरपूरचे वारकरी होते ना, त्यांना ह्या ही रेसिपी खूप, दूध आणि हे घावणे खूपच म्हणजे खूपच छान लागतात खरं म्हणजे खरंच.
हम्म.
आता फडके ठेव त्यांना, हे वारकरी लोकांना खूप आवडतं. हाताने असं थोडं हा हे कर. झाले ना आपले सहा कप्पे, आता टाक मस्त. आणि दोन तीन नंतर लास्टला घावणे पण टाकून द्या ह्याच्यावरती, म्हणजे ते पण समजेल त्यांना.
हम्म.
मेन म्हणजे पिठावरच आहे हे सगळं, पीठ चांगलं गरगंटीवरती दळलं पाहिजे. बस लागत नाही काय. हां बस, त्याला गरम लागू दे मस्तपैकी. <laughs> दाखव असं दुधाचा कप वगैरे ठेवून. आपले दूध कुठे हाय हाय भरपूर आहे. हा असं गॅस कमी करते. किती झाले आपले कप्पे आता?
सहा.
सहा झाले ना. थांबते इकडे, घाबरायचं नाही. हे बघ, हे आहे ना, हे हाताने फक्त काय हे असं करायचं, ह्याला काय गरम जास्त लागत नाही.
हां. ओके. हां.
हे झालं सहावा आपला, आता सातवा चालू आहे ना.
हां. आता आपण शेवटचा कप्पा हे करतोय.
कर आता. हां, आपल्याला सात कप्प्याचेच छान वाटतात ते, मोठे पण आणि मस्तपैकी एकदम. झाकण ठेवू आता. हे माझ्या सासरी जेव्हा माझे आजोबा आले होते ना, तेव्हा माझ्या सासूने बनवले होते. एवढे त्यांना आवडले, एवढे त्यांना आवडले ना, तर खरोखरच ते बोलतात की बाबा. आणि आमच्या घरी आता जास्त कोणाला येत नाही, आता आम्ही थोडं थोडं शिकतोय हे सगळं नवीन रेसिपी.
असं आता पलटी कर बघू. आता हे आमचे सात कप्प्याचा घावना पूर्ण झालाय. पळीत आणि घेतलंस तरी पण चालेल, तुम्हाला तुला जसं जमेल तसं.
नाही आला.
हां बस. हां ते जरा आता जाड झालंय ना. हां बस. हां हे कसे असे जरा हे करत जायचं, म्हणजे कसे हे चिकटून जातात, म्हणजे हे टेन्शन नाही बघ.
हम्म, चिकट.
असं हे घावणे एकदम मस्तपैकी फुलून निघतात एकदम. चल ताटली घे, सात कप्प्याचा घावना पूर्ण झाला आमचा.
सात कप्प्याचं एक घावण तयार झालेलं आहे आपलं.
हां आता दूध.
आता आपलं सात कप्प्याचे घावण बनवून झालेलं आहे. त्याचं हे थोडंसं पीठ उरलेलं आहे, तर त्याचे आपण तिखट घावणे कसे करतात ते बघूयात, कारण सगळ्याच लोकांना गोड आवडत नाही. तर काही आपण ह्याच्यामध्ये थोडंसं बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली मिरची टाकून असं थोडेसे तिखट घावणे आपण ट्राय करूयात. चला, ह्याच्यामध्ये ह्याच पिठामध्ये मी हे कांदा आणि मिरची टाकून घेते आणि मीठ आपण आधीच टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये.
हम्म. कांदा आणि मिरची टाकली आहे हलवून टाकलेलं आहे. हां परत काहीच टाकायचं नाही, कांदा आणि मिरची फक्त टाका त्याच्यामध्ये.
ह्याच पिठाने आपण ते मिक्स करून घेऊया.
हां
आणि हे घावणे आहेत ते तुम्ही चटणीसोबत, कैरीच्या चटणीसोबत खाऊ शकता.
हम्म. तुम्ही हिरवी चटणी बनवता ना त्याच्यासोबत खाऊ शकता, असं काही नाही त्याच्यामध्ये.
हां, ठीक आहे.
हम्म, टाक. हम्म, मस्त चमचमीत होईल आता तो. बस
म्हणजे असा आवाज आला की समजायचं घावना आपला मस्त झालाय आणि तो प्रॉपर शेकणार आहे.
सुंदर आणि एकदम छानच.
आपण जेव्हा टाकतो ना पीठ, आपण भिड्यावर टाकतो तेव्हा लगेच झाकण ठेवायचं आणि गॅस थोडा फास्टच ठेवायचा.
हम्म. हां जरा शेकायला पाहिजे चांगला घावना.
हां, कारण ते व्यवस्थित शेकलं ना तरच तो तुमचा घावना पूर्णपणे परतला जातो, नाही तर मग तो भिड्याला पूर्ण चिकटून जातो.
झाकण नाही ठेवलं ना तर त्याच्यावरती ना ते सफेद सफेद सारखं ते एकदम ह्याच्यासारखं होतं, पिटाळल्यासारखं होतं तो घावना एकदम.
हां, मग ते पीठ दिसून येतं त्याच्यामुळे. हां, दोन मिनटं का होईना थोडंसं आपण ते झाकण ठेवायचं, मग गॅस आपण स्लो करू शकता.
हां झाकण ठेवलंच पाहिजे त्याच्यावरती. हम्म. हे बघ, असं निघाला ना घावना, पटकन त्याला एकदा पलटी करायचा त्याला मस्तपैकी असा घावना, तर मग तो छान होतो.
आता हे घावणे आपल्याला म्हणजे आपण नॉर्मली कसं चपात्या वगैरे सरळ टोपल्यात ठेवतो, तर आता माझ्या सासूबाईंनी सांगितल्याप्रमाणे किंवा आमच्या आधीची पिढी म्हणजे माझी आई, माझी सासूबाई ह्या असे टोपली उलटी करतात आणि त्याच्यावर ते घावणे ठेवतात, कारण ते थोडे असे सुकले गेले ना की मग आपण हे करू शकतो व्यवस्थित.
हम्म. बरोबर. आता काढून टाक त्याच्यावरती, तो निघेल आता.
आता हा घावना आपला झालेला आहे तयार, तिखट घावना.
मस्तपैकी एकदम. हां छान झालं एकदम.
आता आपल्याला उलटा करायला ठेवायचा ना, असा हा ह्याच्यावर ठेवायचा, मग तो थोडा त्याला हवा लागली की मग तो नंतर आपण व्यवस्थित फोल्ड करून ठेवू शकतो.
हा बघ. हां कर पलटी. हां असं बस मस्त एकदम छानच होतं.
तुझा एक्सपिरियन्स कसा होता?
ठीक आहे सगळं.
नाही, मला नवीन काहीतरी शिकायला मिळालं. आता मी पण हे नेक्स्ट टाइम ट्राय करणार आहे.
आणि खूपच छान आहेत खरोखरचे, कारण माझ्या सासूनेच बनवलेले मला खूप आवडलेले आहेत आणि ह्या मुलींना पण ते आवडतीलच असं मला वाटतंय. बस हां खायचंय मस्तपैकी, आणि सगळ्यांनीच या खायला पाहिजे ना, सात कप आहेत ते.
आणि हे आपण आता दुधासोबत मस्त खाऊयात तिघांनी पण. आणि तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की सांगा आम्हाला कमेंटमध्ये, आणि तुम्हीही नक्की ट्राय करा.
हां
धन्यवाद.
नक्की म्हणजे नक्कीच करा.
<laughs>
हां चल दुधाने घावणे काढूया आपण. चल घावणे.